म्हणजे काय बाप म्हणजे काय बाप म्हणजे जगण्याचं माप आहे पाठीवरची थाप आहे बाप म्हणजे जगण्याचं माप आहे पाठीवरची थाप आहे कधी रागवलं तरी ज्याची माया माप आहे तो म्हणजे बाप आहे तो म्हणजे बाप आहे नमस्कार मी वर्पे वेदिका संजय देवगड विद्यालय वर्गा पावसा येथील आता पाचवीची विद्यार्थिनी विषय मांडते बाप समजून घे आज मी माझ्या बापाबद्दल बोलणार आहे ज्या आपल्या आयुष्यात असतात जरा उशिराच होते तो म्हणजे आपल्या सर्वांचा बाप आई प्रेम करते बाप प्रेम लपवतो आई प्रेम करते बाप प्रेम लपवतो आई मिठीत घेते बाप सावली देतो आई मिठीत घेते बाप सावली देतो बापाचं सा प्रेम बोलग नसतं ते कुठून दिसत रात्री उशिरा उशिरा पर्यंत जाणार बाप आपल्या पाय जुना घालून आपल्या मुलाच्या पायात नवीन खर तर या बापाला समजून घेण्यासाठी शब्द या पडतात खर तर या बापाला समजून घेण्यासाठी शब्द या पडतात

गेल्यावर का हो वाटतं त्यांना पाया खालची जमीन सरकली आणि का घाबरतात मुलं बाप गेल्यावर सांग ना का घाबरतात मुलं बाप केल्यावर लक्षात ठेवा मुलांनो आईदर देवळाचा कळस असेल ना आईदर देवळाचा कळस असेल ना तर बाप ह्या देवळाचा पाया आहे तर बाप ह्या देवळाचा पाया आहे आई जर दिव्यातील लuat असेल ना तर दिव्यातील वात असेल ना तर हा बाप या दिव्यातील तेल आहे तर हा बाप या दिव्यातील तेल आहे आई जर घराच्या संसाराची बैलगाडी असेल ना आई जर घराच्या संसाराची बैलगाडी असेल ना तर बाप या घराच्या संसार संसाराच्या बैलगाडीची चाकी आहेत तर हा बाप या संसाराच्या बैलगाडीची चाकी आहेत त्यामुळे लक्षात ठेवा आई जर

बाप म्हणजे घराची शान बाप म्हणजे मुलांचा आधार बाप म्हणजे मुलांचा आधार त्यामुळे आपण सर्वांनी मिळू प्रतिज्ञा करू की बापाला समजून घेतलंच पाहिजे धन्यवाद जय जय महाराज